आगरटाकळी या ठिकाणी समर्थ रामदास स्वामी मंदिर परिसरातील रस्त्यावर गतिरोधक उभारण्यात यावे, त्याचबरोबर विजय ममता ते आगरटाकळी दरम्यानच्या रस्त्याची दुरुस्ती करावी या मागणीचं निवेदन भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं ज्येष्ठ नेते अनिल गांगुर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता वाहतूक नियोजन विभाग रवींद्र बागुल यांना दिलंय. यावेळेस निवेदनात म्हटलंय की आगरटाकळी या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींचं मंदिर असून जवळच जागृत मंदिर आहे. दररोज सायंकाळी दर्शनासाठी भाविकांची गर्दी उसळते. रस्त्यावर मंदिर असल्यानं अनेक छोटे मोठे अपघात होत असल्यानं निवेदनाची त्वरित दखल घेऊन गतिरोधक उभारण्यात यावे. त्याचबरोबर विजय ममता ते आगरटाकळी रस्त्याची दुरावस्था झाली आहे, या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी या आणि अन्य मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी ज्येष्ठ रिपब्लिकन नेते, भीमटोला सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अनिल गांगुर्डे, नाशिक जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर बहाळकर, जिल्हा उपाध्यक्ष रमेश साळवे, युवा नेते विशाल वाघमारे, युवा नेते सोनू बल्लाळ, जिल्हा नेते प्रभाकर शिंदे, युवा नेते प्रशांत गांगुर्डे हे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
आज भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं नाशिक महानगरपालिका वाहतूक शाखेचे कार्यकारी अभियंता श्री बागुल साहेब यांची भेट घेतली व निवेदन दिलं. निवेदनाचा विषय असा होता की आगरटाकळी जो रोड द्वारकाकडे जातो त्या रोडवर अत्यंत सुसाट वेगानं वाहने ये जा करतात, त्यामुळं तेथे गतिरोधक बसवण्यात यावा. त्याचप्रमाणे विजय ममताकडनं जो आगरटाकळीकडे येणारा रस्ता आहे त्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून त्या रस्त्याचं काम त्वरित हाती घेऊन रस्ता पूर्ववत करावा. त्याचप्रमाणे नैसर्गिक नाल्याची साफसफाई करावी ह्या व अन्य मागण्याचा आज आम्ही निवेदन दिलं व निवेदनाला आगरटाकळी राजवाड्यातील व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, NashikRoad.